भारताच्या कारवाईमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या अकरा जवानांसह एकावन्न जण मारले गेले. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्तानचा अखेर कबुलीनामा. पंतप्रधान मोदींची आज सकाळी आदमपूर एअरबेसला भेट. वायुदलाच्या बहादर हवाई योद्ध्यांची पंतप्रधानांनी कौतुकानं पाठ थोपटली. नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांची महत्त्वपूर्ण बैठक. सीडीएस आणि तिन्ही दलांच्या प्रमुखांसह बैठक. ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तानावरील कारवाईच्या नंतर आढावा. राज ठाकरेंची सदिच्छा भेट, राजकीय चर्चा नाही. तासाभराच्या भेटीनंतर मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. खरी खिचडी खाल्ली, राजकीय नाही, सामंतांची मिश्किल टिप्पणी. एकत्र येण्याच्या चर्चांनंतर दोन्ही ठाकरेंकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया नाही. टाळी दिली, आता चर्चेचं पहिलं पाऊल कोण टाकणार याची उत्सुकता. मुंबईतील कार्यक्रमामध्ये शरद पवार आणि Ajit Pawar आंचा संवाद. दोन्ही राष्ट्रवादी एकतेची मोठ कधी बांधणार याची उत्सुकता. मुंबई ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांचा राजीनामा. स्थानिक विभाग प्रमुख आणि संघटकांबद्दल नाराजी. महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊतांच्या विरोधात नागपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार. युवक काँग्रेसच्या पदयात्रेसाठी साहित्य पुरवणाऱ्या वेंडरचे पैसे थकवल्याचा आरोप. आरोग्य विभागामध्ये काम करणारे लाडके भाऊ सात महिन्यांपासून पगाराच्या प्रतीक्षेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या पगारासाठी सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या. राज्यामध्ये आज किंवा उद्या मोठा बॉम्बस्फोट होण्याची धमकी. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला धमकीचा मेल. पोलिसांकडून सर्वसामान्यांना सतर्कतेचे आदेश. वाशिममध्ये फेरीवाल्यासोबत झालेल्या किरकोळ वादामधून दोन समुदायांमध्ये राडा. दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड. शहरामध्ये तणावपूर्ण शांतता. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के. यंदाही मुलींचीच बाजी. कोकण विभाग अव्वल. तर सीबीएसई बारावीचा निकाल जाहीर. अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर.